तुझं नाव?
सौमित्र सौंदाणकर.
बरं, तू किती वर्षांचा आहेस?
2.75.
ओके. आणि तुझा विषय कोणता?
कृष्ण बाप्पा.
बरं, आता श्लोक म्हणतोस? मोठ्यानी म्हण. हां हां.
यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. जिथे योगेश्वर कृष्ण आहे, तिथे धनुर्धर पार्थ आहे, तिथेच विजय होणार, तिथेच विजय होणार.
ओके, आता दुसरा श्लोक म्हणतोस?
आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. जसे आकाशातून पडलेले पाणी हे शेवटी सागराला जाऊन मिळते, तसेच सर्व देवांना केलेले कर हे शेवटी श्रीकृष्णाला जाऊन मिळतो.
परत एकदा सांगतोस अर्थ?
नो.
मोठ्यानी. तू नमस्कार म्हणलाच नाहीस. प्लीज.
जसे आकाशातून पडलेले पाणी हे शेवटी सागराला जाऊन मिळते, तसेच सर्व देवांना केलेला नमस्कार हे शेवटी श्रीकृष्णाला जाऊन मिळतो. जय श्रीराम.